मोरांबा या मालिकेच्या आठ फेब्रुवारीच्या भागामध्ये अक्षय सांगत असतो, मला ना हे आता सहनच होत नाहीये. म्हणजे कुणीतरी आपल्याला घर भाड्यासाठी पैसे देतं, कुणीतरी आपल्याला भांडी कुंडी देतं, कुणीतरी डाळ तांदूळ देतं उधार, भांडी कुंडी, मला हे नाही जावं जीवन जगायचं आहे. असं लाचार जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. रमा म्हणते, काय बोलताय तुम्ही, असं अभद्र काही बोलू नका. अक्षय म्हणत असतो, इतका मोठा झालोय मी तरी सुद्धा मला कमवायची अक्कल नाहीये, काय या जगण्याला अर्थ आहे. रमा सांगते, सगळं काही सुरळीत होईल, थांबा तुम्ही जेवून घ्या बरं. असं म्हणत रमा आता जेवणाची ताटत आणि आता अक्षयला जेवण भरवायला लागते. अक्षय सुद्धा रमाला जेवण भरवतो. दोघं एकमेकांना घास भरवत अखेर जेवण होतं. त्याच वेळेला रमा आता चटई टाकते आणि अक्षयला झोपण्यासाठी सांगते. पण तिच्या लक्षात येत असतं की अक्षयला चटईवरती काही झोप येत नसते. काही केल्या अक्षयचे डोळेच मिटत नसतात. त्याला चटईवरती झोपण्याची सवयच नसल्यामुळे तो इकडून तिकडून कूस मात्र बदलत असतो. त्यावेळेला रमा विचार करते, हे कितीही बोलले ना तरी सुद्धा यांना चटईवरती झोपण्याची सवयच नाहीये आणि त्याचमुळे यांना खूप त्रास होतोय. असा विचार करत रमा आता काहीतरी करायला पाहिजे असं सांगत असते. तोपर्यंत इकडे आता आई आजी आणि जान्हवी बोलत असतात की ही जी म्हातारी बाई आली होती ना, त्या म्हाताऱ्या बाईने आपले पैसे घेऊन का नाही गेली आणि तिच्या हाताला चव तर ठीकठाक होती, मग अशा पद्धतीमध्ये पैसे न घेऊन जाण्याचं काम तरी काय, असा विचार करत आता दोघी जणी गप्पा मारत असताना तिकडे जान्हवी येते. जान्हवी आल्यावरती आई आजी म्हणते, काय ग जान्हवी, काल तर मोठी किटी पार्टी किटी पार्टी असं करून खूप मोठी नाचत होतीस, अचानकपणे किटी पार्टीतून गायब कुठे झालीस? जान्हवी म्हणते, काही नाही, अचानकपणे मला आता असं वाटलं की आपण कुठेतरी शॉपिंगला जावं आणि त्या शॉपिंग करण्यासाठी मी गेले होते. आई आजी म्हणते, शॉपिंगला गेली होतीस, मग शॉपिंगच्या वस्तू कुठे आहेत? यावरती जान्हवी सांगते, शॉपिंगला तर मी गेले होते, पण तिकडे गेल्यावरती मला ना काही आवडेच ना आणि खूप गर्दी होती, त्यामुळे मी असा विचार केला की नको नको शॉपिंग वगैरे काही करूया नको, आपण ना त्यापेक्षा घरी निघून येऊया आणि म्हणून मी घरी निघून आले. असं म्हणत जान्हवी आता आई आजीला खोटं खोटंच बोलत असते, जेणेकरून तिला आता या सगळ्यामध्ये रमाच्या वस्तीत गेलेलं सांगायचं नसतं. तोपर्यंत इकडे आता रेवा सांगत असते, हे बघा आपल्याला पुन्हा एकदा किटी पार्टी आजी ठेवायला लागेल का? आजी सांगते, नाही, मी याच किटी पार्टीमध्ये सगळ्यांना अनाऊन्स करू शकले की की माझ्या नातवाचं मी लग्न करत आहे. त्यावरती आता मात्र जान्हवी म्हणते, हो हो, तर लग्न करायचं तर आहे, पण लग्नासाठी मुलगा कुठे आहे? म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये कसं आहे ना, पूर्वीच्या काळामध्ये जसं की लग्न झाडासोबत लावायचे तसं काहीतरी लग्न वगैरे लावायला लागेल एवढं मात्र नक्की, कारण अक्षय भाऊजी इथे नाहीच आहेत ना, असं म्हणत ती आता टोमणा मारत असते. टोमणा मारणाऱ्या जान्हवीला आता मात्र रेवा सांगत असते, आईची काय करायचं? जान्हवी म्हणते, काही नाही, फर्निचर सोबत वगैरे लग्न करायला लागतं. त्यावरती आता मात्र आजी म्हणते, तू नको लक्ष देऊस, तिला अशी गंमत जम्मत करण्याची सवयच आहे. पण मी एक गोष्ट माझ्या लक्षात आलेली आहे, अगं अक्षयचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या दिवशी तो कशा अवस्थेमध्ये असेल हे काही मला कळतच नाहीये. म्हणजे आता तो कोणत्या अवस्थेमध्ये घाणेरड्या अवस्थेत तर राहत असेल काय माहिती.
इकडे आता रमा बारा वाजण्याची वाट पाहत असते आणि बारा वाजण्याची वाट पाहत असताना ती आता अक्षयसाठी छोटे छोटे कपकेक आणते. छोटे छोटे कपकेक आणत ती आता अक्षयच्या उठण्याची वाट पाहत असते. बारा वाजल्यावर ती अक्षयला झोपेतनं उठवत ती सांगते, उठा हो. अक्षय म्हणतो, काय झालं काय झालं बोल लवकर. यावरती रमा त्याला बर्थडे विश करते. अक्षयला त्यावेळेला समजतं की आपला आज बर्थडे आहे म्हणून. अक्षय म्हणतो, माझा वाढदिवस आहे हे मी विसरलोच होतो. यावरती आता मात्र रमा म्हणते, पण तुमचा वाढदिवस मी बरा विसरू देईन तुम्हाला, असं म्हणत रमा आता त्याला केक भरवायला लागते. अक्षय तो केक खातो आणि रमा सांगते, असं तिकडे बघा बरं काय आहे म्हणून. असं म्हणत रमा आता त्याला उलट्या साईडला बघायला सांगते आणि त्याला मागून मिठी मारते आणि म्हणते, या वाढदिवसाला मी तुमच्यासाठी इतकंच करू शकते, तुमची पाठ दुखते ना छानपैकी पाठ चेपून देऊ शकते. असं म्हणत रमा आता अक्षयची पाठ दाबून देते आणि सांगते, तुमच्या वाढदिवसाला उद्याच्या दिवशी मी काहीतरी नक्की करेन. अक्षय म्हणतो, मी सुद्धा मा- माझ्या वाढदिवसाला काहीतरी काम नक्की करणार. तोपर्यंत सीमा आलेली असते आणि सीमा सांगते, माझी ट्रिप इतकी छान झाली ना, म्हणजे कर्नाटकची ट्रिप खूप सुंदर झाली, तिथल्या बायका वगैरे खूप मनमिळाऊ होत्या, म्हणजे मी कुणाशी फार जास्त बोलत नाही पण त्याच माझ्याशी बोलत होत्या, त्या माझ्याशी इतकं काही काही भरभरून बोलत होत्या ना, त्यामुळे माझी ट्रिप तुमच्या भाषेत सांगायची झाली ना तर एकदम चकदे फट्टे झालेली आहे. असं म्हणत सीमा आता आपल्या ट्रिपच्या गमती जमती सांगत असते आणि नंतर ती म्हणते, अक्षयला बोलव की कुठे झोपलाय का तो, आज त्याचा वाढदिवस आहे ना, त्याला म्हणा पटकन आंघोळ करून घे, मला त्याला औक्षण करायचं आहे. अक्षय रमा अक्षय रमा असा आवाज देत सीमा दोघांना आवाज देते. मग घरातले सगळे गप्पच बसतात, कारण अक्षय रमा घर सोडून गेलेत हे जर का आता सीमाला सांगितलं तिला खूप त्रास होईल, नुकतीच ती आलेली आहे म्हणून कुणीच काही बोलत नाही. इकडे आता औक्षणाचं ताट तयार करून रमा अक्षयला औक्षण करत असते आणि छानपैकी औक्षण झाल्यावरती अक्षय म्हणतो, रमा खरंच म्हणजे पॉझिटिव्हिटी काय असते हे तुझ्याकडून शिकावं. रमा सांगते, तुम्ही काळजी करू नका, उद्यापासून आपल्या वडापावची गाडी सुरू होणार आहे, पण आज सुद्धा मी काहीतरी करणार. अक्षय म्हणतो, तूच काय, आज मी सुद्धा काहीतरी करणार. रमा सांगते, तुमचा वाढदिवस आहे ना. अक्षय म्हणतो, मग काय झालं, वाढदिवसाला जास्त काम करायचं असतं, पण बघ आजच्या दिवसाला घरात एक तरी नवीन गोष्ट मी आणणारच, कारण भौतिक सुख आपल्या इथे काहीच नाहीयेत. रमा सांगत असते, भौतिक सुख नसली तरी मनाच्या सुखावरती मी समाधानी आहे. मग अक्षय म्हणतो, पण आजच्या दिवसाला काहीतरी काम करायचं म्हणजे करायचंच, हे असं जगणं मला आता आवडत नाहीये रमा. असं म्हणत अक्षय काहीतरी काम शोधण्यासाठी बाहेर पडतो. सीमा सांगत असते, तुम्ही सगळेजण गप्प का आहात, बोला ना, तुम्ही सगळे गप्प का आहात, काय झालंय, अक्षय रमा कुठे बाहेर गेलेत का? यावरती आई आजी म्हणते, काही नाही, तुझ्या मुलाला जरा सुनेची बाजू जास्तच घ्यायला लागते, म्हणजे काही नाही, बाकी सगळ्यांशी भांडण केलं, मुकादमांचं आडनाव नको म्हटलं आणि घर सोडून गेला. यावरती सीमाला जबरदस्त धक्का बसतो. वाढदिवसाच्या दिवसाला अक्षय घरात नाही, तो घरातून बाहेर गेला, नक्की घडलंय तरी काय? अभिला पण धक्का बसतो की आता काय सांगायचं आहे मोठी आईला. तेवढ्यात इथे शशिकांत म्हणतो, तुझ्या मुलाला जास्त जरा पुळका येतो, माज येतो, मुकादमांचं नाव न लावता जगून दाखवीन, मुकादमांचं नाव न लावता एक लाख रुपये कमवून दाखवीन, असं म्हणत या घरावरती लात मारत तुझ्या बदकासारख्या सुनेला घेऊन बाहेर पडलाय.
सीमाला जबरदस्त धक्काच बसतो. म्हणजे ही गोष्ट घडलेली सीमापर्यंत अजूनही पोहोचलेली नसल्यामुळे सीमा हडबडते. तोपर्यंत रमा आता त्या काकूंकडे येते, वॉचमन काकांच्या मिसेसला सांगते की मला ना काहीतरी काम पाहिजे, म्हणजे आज काहीही झालं तरी मला हजार रुपये कमवायचेच आहेत, हजार रुपयाच्या खाली मला एक रुपया नको. यावरती त्या काकू म्हणतात, अगं रमे इथे अशी कसली कामं आलेत, इथे अशी कोणती कामं नाही आहेत तुला पाचशे हजार एका दिवसाला मिळायला. त्यावरती रमा सांगते, पण काहीही करा आज मला पैसे हवेतच आहेत. तोपर्यंत इकडे अक्षय आता भूषणला सांगत असतो, भूषण तू काहीही कर, मला आज काम मिळालंच पाहिजे. भूषण म्हणतो, भावा तुझं कामाचं काय मला सांगू नकोस, तू काम केलंस त्याचे पैसे घेत नाहीस, म्हणजे जे काम करायला गेलास ते काम केलंस पण पैसे घ्यायला मागत नाहीस. अक्षय म्हणतो, नाही मला लीगल काम करायचं आहे, जे काही असेल ना ते लीगल पद्धतीमध्ये तू मला काम सांग, मी कसलंही अंगमेहनतीचं काम करायला तयार आहे. यावरती भूषण म्हणतो, अंगमेहनतीचं एक काम आहे खरं रे, पण भावा मला नाही वाटत तुला जमेल. अक्षय म्हणतो, तू सांग तर, मला जमायचं नाही जमायचं मी बघेन की नंतर. असं म्हणत अक्षय भूषणकडे काम मागतो. भूषण सांगतो, हा एक काम, इथे कन्स्ट्रक्शन साईट आहे, या कन्स्ट्रक्शन साईटवरती हमाली करण्याचं काम आहे, तुला जमेल का ते? यावरती अक्षय म्हणतो, हे बघ सगळं काम मी करेन. भूषण म्हणतो, मला तुझा अभिमान वाटतो भावा, वाढदिवस असताना सुद्धा कोणतीही म्हणजे भीडभाड न बाळगता तू हे काम करतोयस, खरंच तुझं खूप कौतुक आहे. अक्षय म्हणतो, वाढदिवसालाच तर काम करून चार पैसे कमवायचे असतात, मला कसली लाज नाही वाटत. इकडे आता त्या बाई सांगत असतात, एक काम आहे, तुला तीनशे ते चारशे रुपये मिळतील, पण काम जरा विचित्र आहे. रमा सांगते, सांगा कसलं काम आहे. यावरती ती बाई सांगते, अगं एक पार्टी झाली ना, त्या पार्टीमध्ये खळकटी भांडी उचलणं, बाकी सगळी घाण साफ करणं ही अशी कामं आहेत, पण तुला जमतील काही कामं? रमा म्हणते, काम हे काम असतं, मग ते काम करण्यासाठी मी तयार आहे, कोणतंही काम तुम्ही मला सांगा. त्या काकू सांगतात, चल मग आपण दोघी मिळून त्या कामाला लागूया. असं म्हणत पार्टीची राहिलेली सगळी आवराआवर करण्यासाठी, खरकटं उचलायला, भांडी घासायला रमा तीन चारशे रुपये मिळवण्यासाठी आता त्या काकूंसोबत बाहेर पडते. आणि आता जे मिळेल ते काम करण्यासाठी अक्षय पण बाहेर पडलेला असतो. दोघं मिळून काम शोधत असतात. अक्षय कन्स्ट्रक्शन साईटवरती, तर रमा आता पार्टीचं खरकटी भांडी घासण्यासाठी सज्ज झालेली असतात. काही काम करून आज घरामध्ये एक तरी नवीन वस्तू आणायची म्हणून दोघं जण सज्ज होऊन आता मात्र कामं करायला लागतात. अक्षय आता कन्स्ट्रक्शन साईटचा आपला गणवेश घालतो, ते सगळी भांडी बिंडी घेतो आणि कन्स्ट्रक्शन साईटवरती कुदळ घेऊन निघतो. रमा इकडे आता साफसफाई करायला लागते. अखेर दिवसा उजेडी त्यांना आता बऱ्यापैकी पैसे मिळतात. पैसे मिळाल्यावरती रमा सांगत असते, अजून काही काम असेल तर सांगा ना. काम अजूनही मिळतं, अजूनही कामं केली जातात. बरीचशी कामं करून रमा शिलाई काम करते, टिकल्या बिकल्या जोडते, ही अशी छोटी मोठी कामं रमा करते आणि अखेर तिला जे पैसे मिळतात त्या पैशातून ती गादी आणते आणि सांगते, आजपासून तुम्हाला खाली झोपण्याची काही गरज नाहीये, मी तुमच्यासाठी गादी आणले बघा. असं म्हणत ती आता गादी टाकते. अक्षय म्हणतो, मी पण आज एक गोष्ट आणले. अक्षयने आणलेलं असतं सिलेंडर. अक्षय सांगतो, ज्या डोळ्यातून छान छान स्वप्न बघायची त्या डोळ्यामध्ये आता मात्र धुराचा त्रास नको म्हणून मी ही चिमणी आणले. गॅस सिलेंडर बघून रमा खुश होते, अक्षयला मिठी मारते.